शमाचा सर्वांना मनापासून नमस्कार. पोरगं शाळेतनं आलं आणि म्हटलं मला कोल्ड कॉफी प्यायची आहे. आता एवढ्या थंडीमध्ये कोल्ड कॉफी कुठली तरी आई देईल का? म्हटलं चला ह्या कोल्ड कॉफीला काहीतरी पर्याय आपण शोधूया. म्हणून मी म्हटलं चला आज आपण रेस्टॉरंट स्टाईल गरमागरम सर्वांनाच पिता येईल असं हॉट चॉकलेट बनवूया. खूप मजेदार अशी रेसिपी आहे, खूप हलकी फुलकी रेसिपी आहे, पटकन होते, वेळ न दवडता आपण रेसिपी करायला जाऊया.
हॉट चॉकलेट बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं चॉकलेट कट करून घेऊया. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतंही चॉकलेट इथं वापरू शकता. मी डार्क कंपाऊंडमध्ये जे चॉकलेट असतात तसाच प्रकारे, पण डार्क कंपाऊंड नाही आहे हे. तर चॉकलेट आपण बारीक बारीक असं स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने आपण कट करून घ्यायचं आहे. तर मी इथं 2 ग्लास हॉट चॉकलेट बनवणार आहे, त्यासाठी मी 2 ग्लास इथं दूध घेतलं आहे. तर हे जे दूध आहे ते गाईचं दूध आहे, त्यामुळे थोडंसं पातळ असतं गाईचं दूध. आता 1 चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतला आहे वाटीमध्ये आणि त्यामध्ये दूध घालण्याची छानशी अशी स्लरी बनवून घ्यायची. जेव्हा आपण रेस्टॉरंटमध्ये कॅफेमध्ये हॉट चॉकलेट पितो त्यावेळेला त्याला एक दाटसरपणा असतो, तो कॉर्नफ्लॉवरमुळे येतो. आणि 2 ते 3 मिनटं हे दूध मी छान असं उकळून दिलं. त्यानंतर एक 2.5 चमचे दूध प्यायचा जे छोटा चमचा असतो, लहान मुलांना आपण दूध पाजतो तो स्पूनमधला, तो 2.5 चमचे मी तर साखर वापरली आहे. आणि छान अशी साखर विरघळून द्यायची, 1 मिनिटभर छान अशी उकळी येऊन द्यायची. त्यानंतर 1.5 चमचा इथं चॉकलेट पावडर म्हणजे कोको पावडर वापरलेली आहे. आता आपण ही छान अशी मिक्स करून घ्यायची. छान अशी कोको पावडर मिक्स झालेली आहे. आता आपण यामध्ये जे चॉकलेट आपण कट केलेलं आहे ते घालायचं आणि सर्व असं छान मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटभर याला छान अशी उकळी आली की आपण जी स्लरी बनवून घेतली कॉर्नफ्लॉवरची ती घालायची. तुम्ही बघू शकता आधीच आपल्या दुधाला छान असा दाटसरपणा आलेला आहे. आणखी थोडासा थिकनेस येण्यासाठी मी यामध्ये फक्त 1 चमचा मी कॉर्नफ्लॉवर वापरले, जास्त वापरायचं नाही. आणि पुन्हा 1 मिनिटभर छान अशी उकळी येऊन द्यायची. आणि बघता बघता फक्त 15 ते 20 मिनिटात आपलं हे गरमागरम हॉट चॉकलेट तयार होतं. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही असं मुलांना छान गरमागरम हॉट चॉकलेट देऊन हिवाळा छान एन्जॉय करू शकता. आता आपलं हे हॉट चॉकलेट तयार झालेलं आहे. 1 कप मी इथं घेते. आता या कपामध्ये गरमागरम वाफळलेलं आपण चॉकलेट आधी कपामध्ये ओतून घेऊया. त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं कोको पावडर अगदी चिमूटभर आणि आणखी थोडंसं चॉकलेट आणि सर्व बच्चे कंपनींना आवडणारं गरमागरम हॉट चॉकलेट मिल्क तयार झालेलं आहे. पुन्हा भेटू अशाच नवनवीन जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.